नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत. सर्व लाडक्या बहिणींना थंबनेलवरून कळालेच असेल की e KYC ची शेवटची तारीख आता ही जाहीर केलेली आहे महिला व बालविकास विभागाने. तर लाडक्या बहिणी, तुम्ही e KYC केली का? मला माहीत आहे सर्व लाडक्या बहिणींपेक्षा मला काळजी आहे त्या बहिणींची. कोणत्या बहिणींची? की ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाहीत, ज्या बहिणी निराधार आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या बहिणी परित्यक्त्या आहेत, अशा सर्व बहिणींची मला जास्तीत जास्त काळजी आहे. म्हणूनच मी तुमच्यासाठी आजच संध्याकाळी म्हणजे तीस ऑक्टोबरला संध्याकाळी सात वाजता तुमच्यासाठी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही नाही पाहिला तर लवकर जाऊन बघा. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही e KYC कशी करायची आहे. तर लाडक्या बहिणी, e KYC करणं थांबवू नका, तुम्ही e KYC करा. तर तुम्ही कशी E Y e K Y C करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या तीस ऑक्टोबरच्या संध्याकाळच्या सात वाजेच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा आणि e KYC पूर्ण करा. तर लाडक्या बहिणी बघा, महिला व बाल विकास विभागाकडून अपडेट आलेला आहे. काय आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी व लाभार्थ्यांना नियमितपणे आर्थिक लाभ मिळण्यासाठी e KYC सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या प्रक्रियेत अधिक सुसूत्रता असण्याबाबत आज मंत्रालयात बैठक घेतली गेली आहे. दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून या संकेतस्थळावर, इथे कोणत्या वेबसाईटवर तुम्हाला e KYC करायची आहे ते वेबसाईटचा पूर्ण इथे मी पत्ता पण तुम्हाला दिलेला आहे. तर तुम्ही असेच शब्द टाईप करून तुम्ही e KYC करा, या वेबसाईटवर जा आणि e KYC करा. तर या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजे वेबसाईटवर e KYC सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. यासाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आलेला असून यापर्यंत म्हणजे आतापर्यंत बहुतांश लाडक्या बहिणींनी e KYC प्रक्रिया पूर्ण केली आहे. उर्वरित उर्वरित लाभार्थी भगिनींनीही अठरा नोव्हेंबरपर्यंत म्हणजे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पूर्वी म्हणजे सतरा नोव्हेंबरपर्यंत सर्व लाडक्या बहिणींनी e KYC प्रक्रिया पूर्ण करावी असे मी सर्वांना आवाहन करत आहे, असे महिला व बालविकास विभागाने अपडेट दिलेले आहे. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, सतरा नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. सतरा नोव्हेंबरपर्यंत तुमची e KYC ही पूर्ण झालीच पाहिजे.
तर लाडक्या बहिणी, तरच तुम्हाला यापुढे आता ही या योजनेला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आता यापुढे अजून चार वर्ष ही योजना चालणार आहे. तर तुम्हाला जर कंटिन्यू लाभ हवा असेल, तुम्हाला अजून चार वर्ष जर लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते मिळावे असे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सर्व लाडक्या बहिणींनी आठवणीने e KYC करा. तुम्हाला मी पुन्हा सांगते या व्हिडिओमध्ये की तुम्ही ज्या बहिणी विधवा आहेत, परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, ज्या बहिणींना कोणीच नाही, एकट्या राहतात आणि ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही पण नाही आहेत, अशा सर्व बहिणींनी e KYC कशी करायची हे मी आज तीस ऑक्टोंबरला संध्याकाळी सात वाजता व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा, आवर्जून बघा आणि सगळ्या बहिणींना सांगा की तुम्ही अशा प्रकारच्या ज्या बहिणी आहेत तुम्ही e KYC कशी करायची आहे ते मी तुम्हाला त्यात सांगितलं आहे. कारण की आता ते सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलं तर हा व्हिडिओ अर्ध्या तासाचा होऊन जाईल, त्यामुळे तुम्ही तो व्हिडिओ आठवणीने बघा आणि e KYC लगेच करा. तर लाडक्या बहिणी, मला तुम्ही काहीही प्रॉब्लेम असला तरी कमेंट करा. हं लाडक्या बहिणी, तुम्हाला कोणत्याही योजनेच्या बाबतीत प्रॉब्लेम असला, तुम्हाला e KYC चा प्रॉब्लेम असला, काहीही प्रॉब्लेम असू दे, मी तुमच्या प्रत्येक कमेंटला रिप्लाय पण करते आणि तुमच्या प्रत्येक कमेंटवर लगेच व्हिडिओ आणते. तर लाडक्या बहिणी, मला कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला काहीही समस्या असू दे, काहीही समस्या असू दे, मी तुम्हाला प्रत्येक समस्यांवर उपाय सांगणार आणि त्याच्यावर लगेच तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन येणार. लाडक्या बहिणी, तुम्हाला आठवतं का ऑफलाईन पद्धतीने तुम्ही e KYC कशी करायची हे पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे माझ्या व्हिडिओमध्ये. आणि तुमच्याकडे जर स्मार्टफोन नसेल तर तुम्ही e KYC कशी करायची ते पण मी त्याच्यावर पण मी व्हिडिओ आणलेला आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जा, माझे सगळे व्हिडिओ बघा, तुम्हाला तिथे सगळे व्हिडिओ सापडतील. तुम्ही सर्व व्हिडिओ लीट नीट बघा, लक्ष देऊन बघा, तुम्हाला काही प्रॉब्लेम राहणार नाही. तरीसुद्धा जर तुम्हाला काही समस्या आल्या, अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम असले तर तर मला तुम्ही कमेंट करा. कितीही वाजले तरीसुद्धा मी रात्री बारा जरी वाजले तरी मी तुमच्या कमेंटला उत्तरं टा टाईप करून तुम्हाला पाठवते आणि लगेच त्याच्यावर व्हिडिओ आणते. तर लाडक्या बहिणी, आता खूप कमी दिवस राहिलेले आहे, खूप कमी दिवस राहिले आहे आणि आता वेबसाईटवर भयंकर लोड येऊ शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणी, तुम्ही e KYC करा. आणि तेही केव्हा करायची e KYC, तर तुम्ही रात्री करा, कारण की मी खूप वेळा ज्या बहिणींची e KYC करून दिली आहे त्या बहिणींची मी रात्रीच e KYC केलेली आहे. तुम्ही रात्री एक ते एक नंतर e KYC करा. एक ते तीन हा कालावधी जो आहे तो अत्यंत चांगला कालावधी आहे. त्यामध्ये तुम्हाला म्हणजे काय होतं, वेबसाईटवर लोड पण येत नाही, ट्रॅफिक पण नसते आणि तुम्हाला काही एरर पण येणार नाही आणि कुठेही काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी, खूप महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी बनवते, खूप महत्त्वाची माहिती मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये देते. त्यामुळे लाडक्या बहिणी, हा व्हिडिओ कृपया करून सगळ्या बहिणींना शेअर करा हां.
ज्यांना माहीत नसेल त्यांनाही माहीत होईल की e KYC ची शेवटची तारीख काय आहे. आणि ज्या बहिणींना प पती वडील नाही, विधवा परित्यक्त्या आहेत, निराधार आहेत, अशा बहिणींनी e KYC कशी करायची तेही मी तुम्हाला यात सांगितलेलं आहे. आणि माझा सात वाजेचा व्हिडिओ त्या बहिणींना पण सांगा बघायला. हा व्हिडिओ पण सगळ्यांना शेअर करा. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा ताई. आणि तुम्ही घंटीचे बटन दाबल्यानंतर तुम्ही ऑलवर टच करा, ऑल ऑप्शन तुम्ही सिलेक्ट करा, ऑल जे आहे पर्याय तो तुम्ही निवडा, तरच तुम्हाला माझे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, तुम्हाला मेसेज येईल, तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल, माझे व्हिडिओ आले की तुमच्या मोबाईलमध्ये घंटी वाजेल. तर लाडक्या बहिणी, व्हिडिओला सगळ्यांना शेअर करा, व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अडचणी असल्या तर कमेंट करायला विसरू नका. आठवणीने सर्व बहिणींनी कमेंट करा आणि सगळ्यांनी e KYC करून घ्या. बघा, एक स्त्रीची समस्या, एक स्त्रीचे प्रॉब्लेम, एक स्त्रीच्या अडचणी एक स्त्री समजू शकते. मी पण एक स्त्री आहे म्हणून मी तुमच्यासाठी आधीपासून झटत आहे आणि झटत राहणार. तर लाडक्या बहिणी, कमेंट करा, आठवणीने सर्वांनी कमेंट करा. e KYC कशी करायची यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. e KYC करताना चूक झाली तर काय करायचं यावर पण मी व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता तर मी तुमच्यासाठी आजच स्पेशल व्हिडिओ बनवला आहे, तो तो व्हिडिओ तुम्ही आठवणीने बघा. आणि लाडक्या बहिणी बघा, आपल्या चॅनलवर सर्व प्रकारचे व्हिडिओ अवेलेबल आहे. छोटे व्हिडिओ पण मी टाकते एक मिनिटाचे आणि मोठे व्हिडिओ तर त्याच्यामध्ये तर मी तुम्हाला सर्व सविस्तर आणि व्यवस्थित आणि खूप सोप्या भाषेत, खूप साध्या सरळ आणि सोप्या भाषेत मी तुम्हाला व्हिडिओ बनवते की जेणेकरून माझ्या सगळ्या ग्रामीण भागातील महिला, माझ्या सगळ्या खेड्या खेडोपाडी राहणाऱ्या माझ्या सगळ्या बहिणी, सगळ्या माझ्या साध्या सिंपल ज्या बहिणी आहेत ना, ज्या बहिणी माझ्या शाळा शिकलेल्या नाही आहेत, ज्या बहिणी कष्ट करतात, मोलमजुरी करतात, दिवसभर शेतात काम करतात, धुणं भांडी करतात, कष्ट करून पोट भरतात, अशा सगळ्या बहिणींना माझा व्हिडिओ समजावा, माझा व्हिडिओ कळावा. माझ्या व्हिडिओची भाषा म्हणून मी खूप सोपी आणि साधी सरळ ठेवलेली आहे. आणि म्युझिक आणि काय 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 वेगवेगळ्या प्रकारचं म्युझिक लावायचं, मग वेगवेगळं काय काय प्रकारचं नकली काहीतरी आणायचं, असं मी काहीच माझ्या व्हिडिओमध्ये ठेवलेलं नाही आहे. म्हणून मला माहीत आहे माझ्या सगळ्या म्हणजे ज्या सर्व माझे माझे जे सबस्क्रायबर्स आहेत, माझी जी यूट्यूब फॅमिली आहे ती खूप साधी सिंपल आहे. कारण की आपण गव्हर्मेंट स्कीमचा आपण फायदा घेतो, लाभ घेतो. म्हणजे आपण आपण जर श्रीमंत असतो, आपण जर खूप मोठ्या घरातले असतो तर आपल्याला तशी भाषा म्हणजे तुमच्यासाठी मी तशी भाषा आणली असती. पण माझे सगळे सबस्क्रायबर्स, माझी सगळी फॅमिली, माझी यूट्यूब फॅमिली, माझे सर्व माझे सर्व सबस्क्रायबर्स, माझे सर्व ऑडियन्स खूप साधी सिंपल आहे, म्हणून मी साध्या आणि सोप्या आणि सरळ भाषेत तुमच्यासाठी व्हिडिओ बनवते. हां, त्यामुळे सर्व माझ्या लाडक्या बहिणी, संपूर्ण माझी ऑडियन्स मला समजून घ्या. मला तुमचं भरभरून प्रेम मिळू द्या, तुमचं भरभरून मला साथ मिळू द्या, तुम्ही मला भरभरून सहकार्य करा. माझ्या चॅनलला तुम्ही सगळ्यांनी भरभरून सपोर्ट करा, सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा.